राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज काय अख्खी यादी वाचून दाखवणार नाही. हे बघा, नाही नाही म्हणलं तरी त्रेपन्न ट्रान्झॅक्शन झाल्यात, त्रेपन्न, त्यातले दोन, एक अमेरिकेतले एक सौदीमधले. आणि ते करंट अकाउंट लागते याला, मला आत्ता कळलं. हां, त्याला लोकांनी सिंचन घोटाळ्यात सत्तर सत्तर हजार कोटी कसं खाल्लं असते आणि काय माहीत. तुमचं खायचं म्हणलं तरी त्याला लय टेक्निक आहे, असा विषय आहे. ही तर गंमत अशी आहे की आता मी दोन नवीन नंबर देतो, एक थोरल्या पोराचा एक धाकट्या पोराचा. आजच्याच दिवस मदत स्वीकारले जाईल, उद्या काय कोणी पैसे पाठवू नका, आणि पाठवले तर ते खाल्ले जातील, ध्यानात ठेवा. आता तुम्हाला सांगतो, ती करंट अकाउंट काढायला गेलतो, पण ते काय म्हणले, सात हजार रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवावं लागतं आणि तुम्हाला ते काढता येणार नाही, काय नाही काय नाही, आमचे चार्जेस पण असतात. काय गरज पडली सात हजार रुपयात तिथं बरोस्तवर ते आता पदरात गुतावं लागणार, आणि पाच हजार रुपये दिवाळी बायकोच्या लुगड्या सकट सात हजारात होईल. त्याच्यामुळं आपण काय डोकं दिलं नाही. त्यामुळं हे घरातले नंबर आहेत, माझा एक तिथं अजून गारच पडले, त्याचं काय खरं नाही. दोन मुलांचे दोन नंबर देतो आणि आजच्या दिवस ही पूरग्रस्तांसाठी जे आपण गोळा करतोय आणि तिथं ऑन the spot जाऊन तुम्हाला दाखवेल सगळं काय विषय आहे तो, काय काय मला नेमकं कळतं कुठं दिलं पाहिजे कुठं नाही दिलं पाहिजे. हा, बंगल्यावाल्याला द्यायचं नाही आपल्याला, हा असा विषय असतो. आता ही जी यादी आहे ही आज काय वाचून दाखवणार, कारण स्टोरी हे म्हणलं की ते दहा मिनटं हेच खातं वेळ, त्याच्यासाठी उद्या सेपरेट एक एपिसोड संध्याकाळचा टाकेल असं माझ्या डोक्यात आहे. आणि पहिले तुम्हाला सांगतो, सोळा हजार चारशे तेहतीस गोळा झाल्यात पैसे. आता हे त्रेपन्न जण आहेत, यांचं कॅल्क्युलेशन केलेलं नाही. आज जी काय होत्यान ती संपूर्ण यादी आणि ते सगळं उद्या आपण बघू काय विषय. आता आपल्या डायरेक्ट आपण स्टोरीकडे जाऊ, कारण लोकांना आहे ना स्टोरी ऐकण्यात इंटरेस्ट आहे, बाकी एवढं लोक फोन करून थोडं प्रॉब्लेम देतात, असा विषय असतो. नांदेड, मला वाटतं आधी नंबर सांगून टाका, मी ते ह्याच्यावर तर टाकल्या टाकणार आहे थंबनेलवर, पण पहिला नंबर आहे तुम्हाला सांगतो, पंच्याहत्तर एकोणसाठ सोळा ऐंशी अठ्ठ्याहत्तर. दुसरा नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट पंचावन्न सदतीस त्र्याहत्तर. हा दुसरा जो नंबर आहे तो गुगल पे पण आहे आणि फोनपे पण आहे, आणि वरचा जो नंबर आहे तो फक्त गुगल पे आहे, ध्यानात ठेवा. जो दोन्ही पण आहे तो नंबर सांगतो, सत्याऐंशी सदुसष्ट पंचावन्न सदतीस त्र्याहत्तर. हा, मग आता ही एवढं सांगितलं, थंबनेलला मी ते नंबर टाकणारच. आजची जी स्टोरी आहे नांदेडमधली, नांदेड जिल्हा आणि घडलंय काय, आजच्या ह्या स्टोरीतून फक्त एक सगळ्यांनी डोक्यात फिट करून घ्यायचं आणि तसं वागायचा प्रयत्न करा. तुम्हाला खरं सांगतो, मॅटर एवढा गादाळे. नांदेडमधील मुखेड तालुका आहे आणि त्या ठिकाणचं डोंगरगाव या ठिकाणी घडलेली घटना.
अब्बास सय्यद आणि जिशान शेख. जिशान शेख चार वर्षांनी मोठा. घटना फार भयंकर आहे, पण त्यांची मैत्री होतं बऱ्याच वेळा की दोन चार वर्ष फरक असेल चांगली. आणि मैत्री काय स्वरूपाची होती माहिती आहे का? एका ताटात जेवणारी मैत्री. हा, शिया दोघांच्या घरी दोघांचं सारखं येणं जाणं, एका ताटात जेवायचं, एकमेकाशिवाय करमायचं नाही, राहायचं नाही. शिव मोटरसायकल घेऊन यायचा, तो मागं बसायचा की चालला तो काय. आणि दोन्ही बी समविचारी होते. समविचारीचा अर्थ असा होतो म्हणजे जॉईंट मुळात मैत्री होती ही मुळात आवडी निवडी व्यसनं सेम असणाऱ्या लोकांची होती, ध्यानात ठेवा. इतके जुळायचं दोघांचं, नमाजला हे दोघं एकत्र आणि बिअर प्यायला गपचीप अंधाराची रातची हे दोघं एकत्र. याला म्हणायचं साकटला साकट. ओके, आईबापाला याचा तपास नव्हता, गाबडे काय करतात. बऱ्याच ठिकाणी परिस्थिती अशीच आहे. आता होतं काय, हा चार वर्षांनी जो मोठा आहे जिशान शेख, याचं लग्न होतं बा, त्याची ती बेगम येते बा. आता जे रेग्युलर चाललेलं तुमचं नातं आहे, जाणे येणं आहे सगळे, त्याची बायको घरात आल्यानंतर प्रत्येकाने ध्यानात ठेवायचं की मित्राच्या घरी जायचं नाही, पहिली गोष्ट बंद. बाहेर कुठे भेटायचं भेटा, ही पाळायचं ध्यानात ठेवा. यांनी पाळलं नाही, बरीच लोक पाळत नाही. मित्र आरात चल रे आपल्याला इकडे बस रे, लगेच बसायचं नाही बाबा, तर कधी ध्यानात ठेवा. मित्राला विचारलं कुठं जायचे काय करायचे विचारायचं, चल रे जरा जाऊन येऊ बस. बराच बरीच पोरं अशी गुंतल्यात, त्यांनी जाऊन क्राईम करायचा, हे जरी तिथून पळून गेला असला तरी सीसीटीव्ही मध्ये दिसतो, काय दिसतो, त्याला त्या गुन्ह्याची माहिती नसती, गुंतला मित्र. आईबापाने का ठाण ठाणा बॉम्बलायचं का यांच्या नावाने, असा विषय. मित्र गाडी बस म्हणला लगेच बसायचं नाही, काय काम आहे कुठं जायचे काय, तो म्हणला ना एक जणाला जरा दम द्यायचा आणि एक जणाला जरा असं करून, एक जण नडलाय मग तर अजिबातच जायचं नाही. हा, मेला जगला तर आहे, तर पुढचा जर मेला तर तुम्ही कोणाच्या गुन्ह्याखाली अटक, सह आरोपी म्हणून, आणि जर तो वाचला तरी तुमची जीव मारण्याचा प्रयत्न म्हणून तीनशे सात खाली अटक. हा, सात वर्षात कशाला डोक्याला ताण करायचा मोका. त्याच्यामुळं आईबापा आणि आईबापासून पोरं ऐकत नाही आजकाल. हा अब्बास आणि जिशान एवढे मित्र, जिशानचं झालं लग्न, आली बेगम घरात. बेगम घरात ह्यांच्या एकमेकाच्या जाण्या येण्यात काहीच फरक नाही. हा जायचा आणि ती त्याच्या घरच्यांना माहिती होती, ते घरचे बी का विश्वासू आहे बा, जवळचा आहे असं म्हणून ही. असंच एक दिवस दीड महिन्यापूर्वी बेगम स्वतःच्या हातावर रांगोळी, हे रांगोळीच म्हणतोय ती, हे काढीत होती मेहंदी कोणानी, त्यांना ते चालतं त्यांचं बायांचं, ती काढता काढता शो अब्बास तिथं आला.
बाबीन बाबीन बाबीन, मेरे भी हाथ में रंगा दो, मेरे भी हाथ में कुछ अ, लिख दो, मेरे हाथ में ये नक्शी लिख दो. तिला अवघड असतं. आता तिला माहिती आहे की न मित्र आहे, ती बाई चांगली, हा चांगला, असं काय कुठं लफडं नाही, लाथाडं नाही, वाईट वासना नाही, काय नाही. हिने मेहंदी काढली, तेवढ्यात तो मित्र आला. माझी बायको याच्या हातावर मेहंदी काढते म्हणजे त्याच्या डोक्यात खटकी बसली. खटकी हा प्र- प्रकार लय बेकार असतो. खटकी हा विषय जा- ती आता त्याला शुद्ध भाषेत काय म्हणजे आपल्याला कळत नाही, पण आम्हाला ग्रामीण भाषेत त्याला खटकीच म्हणतात. खटकी म्हणजे काय तुम्ही समजून घ्या थोडं. खटकीचा अर्थ असा आहे की बुवा कोण कोण खटकी कशी ठेवतं बघा. मराठ्यांनी आरक्षण मागते ना, मी देतो, चला लगेच दिलं आरक्षण. मग ती कोर्टात गेलं, ह्यांनी द्यायचं मोठ्यापणा घ्यायचा, आणि कोर्टात गेलं की आपलाच एक व- वकील तिथं पाठवायचा आणि तिथं त्याचा विरोध करायचा आणि ते हा दिलेलं आरक्षण हाणून पाडायचं. तोवर एखादं इलेक्शन उरकून मतं उरकून घ्यायची, त्याला म्हणतात खटकी. एक मंदिर होतं जंगलात, गाव होतं अलीकडं, मधून होती नदी. नाववाल्याच्या डोक्यात होती खटकी. त्यांनी काय केलं, दर्शन करायला जायचे का, चला प्रत्येकी वीस रुपये फक्त, बसा. आयला म्हणलं एवढं मोठी नदी फक्त वीस रुपये लय स्वस्त आहे बा. सोडायचा नेऊन वीसनी वीसनी, ती काय माघारी आणत नव्हता, सो परत यायचा सोडायचा परत. तो यायला म्हणले मोकळा का माघारी येतोय. चांगली शंभर दीडशे लोक तिकडं होऊन द्यायचा. अंधार पडायला लागायचा, सगळी लोक कडला, कारण मागं जंगल, प्राणी वरडायला लागायचं. आणि मग ते याला फोन करायचे ना, हा ये ना लवकर, अंधार पडायला लागलाय, हे करायचं. वीस रुपये सोडलो, वीस रुपयात आणाय परवडत नाही बा, मला गरीब अर्जंट फोन आहे, गाई यायला झाले, वासरू वडाय कोण नाही. ते यायला म्हणजे आता काय मारतो काय मला वाघाच्या हातात. तो म्हणतो तू मला माघारी येऊन माघारी इथं आणतो. मग तिथं काय दुसऱ्याला फोन करून येऊन दे टमटम म्हणायची काय हे काय पाणी आहे, नावच लागती. पन्नास रुपये प्रत्येक द्यावं लागलं त्यांना आधी, मग नावात बसाय तर बसतो. पन्नास पन्नास त्याला म्हणायचं खटकी, ध्यानात ठेवा. हा कुणाचंही पैसे बुडवा, पण अं, नाव्याचं पाय पैसे तुम्ही बुडवू नका. हा आमच्या गावात एक नावी होतं विचित्र, वारलं ते आता बरेच वर्ष झाले त्याला. नाव्याला सगळ्यात अं, प्रत्येक घराचा हिशोब त्या डोक्यात असतो बरोबर, ते बोलून दाखवत नाही. हा सगळ्या घरात खतखोड सगळं माहीत असतं. दाढी करीत दाढी करीत दाढी करीत, उधार असले ना त्याकडे उधारी, दाढी करीत दाढी करीत गळ्यापाशी आला आणि गळ्यापाशी वस्त्र लावणार, तिथं टेकावणार नुसता. ते आपलं पहिलं साठ रुपये कवा द्यायचं, आता बोलावा तर नरड हलन, गाठी गाठी हल्ली की कापलं, बोलता येईना म्हणता त्याला म्हणायचं खटकी. आता खटकी तुम्हाला चांगली कळली असं. हा आपल्या बायकोला मेहंदी दुसऱ्याच्या हाता मित्राच्या हातावर काढताना ह्या जिशान शेखनी पाहिलं आणि खटकी बसली. मग अं, त्याला काय कर मनाच म्हणावं कसं म्हणावं कसं, तर मला संध्याकाळी बसायचं आहे आपल्याला. हा मग काय नाही, त्याला काही खर्च लागत नाही बसायला, खर्च लागतो आठ साडेसात साडेसात आठची वेळ लागते. दहा रुपयाचं शेंगदाणे घ्यावं लागतात, दहा रुपयाचं फुटाणे घ्यावं लागतात. पाण्याच्या बाटलीची काहीच गरज नसते, कारण बिअरमध्ये ऑलरेडी पाणी असतं, ती काय पाण्यात टाकून पित नाही. दोन किंगफिशर घेतल्या की चालला, दोघांनी हाणले दो एक एक. आणि मग करंटमध्ये माणसाची जीभ सैल होती, आत येते बाहेर निघत बऱ्याच वेळा. म्हणला माझ्या बायकोतून तुझं काय लफडं आहे का, तू लाईन मारतो का, असं आहे का, तू माझ्या बायकोच्या घरी यायचंच नाही. आता हा जो अब्बास आहे ह्याला तर टेन्शन आलं, ह्याचं वय सतरा आहे, अल्पवयीन आहे. त्याला तिथं म्हणलं अवघडच आहे. गडबडला तो, म्हणला हे तू या शपथ सांगतो, अल्ला कसम अमकं तमकं त्यांचं चालतं. आईला म्हणला ही लय मला हे करतोय बा, म्हणजे आरोप करतोय बा, आरोप गंभीर होता. तू मला सांगतो म्हणला ठीक आहे, नाही येणार बा परत, बाहेर ते भेटशील का नाही, आपली मैत्रीत राहीन का नाही बा, हा ठीक आहे ठीक आहे. ह्याचं पहिल्यासारखंच जाणं येणं चालू, पण कधी कवा तरी आपलं त्यांनी पाताळ केलं, पण कवा तरी, कारण त्याचं काही लफडं नव्हतंच. ती बाई चांगली होती, नवीन नवरी, हे बी चांगला होता. आणि या नवऱ्याच्या डोक्यात खटकी बसली होती जिशान शेखच्या. आता ह्याचं कसं आहे, आईला मला येत नाही कवा तरी येतोय, म्हणजे फक्त शॉर्ट पुरताच येतोय का काय, काय मॅसेज करा येतोय काय, हा तिचं मोबाईल चेक, ह्याचं चेक, ह्याला काय कधी गावलं नाही, कारण काय नव्हतंच, फक्त संशयाचं भूत आत बसलं होतं. अशी परिस्थिती तुमच्या पुढे येईन, तुमच्या एखादा आरोप करीन, त्यावेळेस ध्यानात ठेवायचं, नियतीने दिलेला पहिला संकेत असतो. तिथं शिकायचं काहीतरी, त्याच्या अंमलबजावणी करायची, नाही तर करेक्ट कार्यक्रम. हा यांनी तू माझा मित्र आहे, लय एका ताटात जेवतोय, तुला माझ्याबद्दल संशय आहे ना, तू मला कसाच नको, तुला मी सोडला आजपासून, विषय सोडून द्यायचा, असं असतं. लई चित्र दुनिया आहे, त्याच्यामुळं ह्याने ते ऐकलं नाही. कवा तरी जा बाहेर भेट असं तसं, चल मी आज खर्च करतो असं करतो, ह्या अशा गोष्टीमुळं त्या विष विष जे कालावलं होतं तयार झालं त्याच्यात, ते काय जायना जिशान शेखचं. म्हणलं याचं काहीतरी आहेच बरं का, ह्याचं काहीतरी आहेच, असा संशय एकदा झालं. दुसऱ्यांदा ते म्हणजे फक्त गरी पकडला, त्याला पकडला मी काही करताना नाही, फक्त गरी होता. मग याच्या डोक्यात परत खटकी बसली. यांनी दोघांची चांगली बाचाबाची झाली घरच्यांच्या समोर. तुला म्हणलं होतं माझ्या घरी यायचं नाही, हं? तेरे को बोला था ना मैं, इधर नहीं आने का, हं?
मेरे को टेन्शन आता है तेरे को मालूम ना. ती हिंदी तुम्हाला कळायची नाही. ही वैतागलं म्हणलं ती गच. अरे पण म्हणलं माझं काय नाही, असं नाही, तसं नाही, हां? अल्ला कसम, दुनिया कसम, हां? म्हणलं मस्जिदच्या बाहेर भेटत जा, तिकडं बाहेर भेटत जाऊ, मी तुझ्या घरी येत नाही, तू माझ्या घरी येऊ नको. आय काय पाहिजे का नाही यांनी? नाही. मग याच्या डोक्यात म्हणलं आईला म्हणला सोडूनच द्यावा, नाहीच जायचं घरी म्हणलं याच्या. कोण म्हणला? अब्बास सय्यद. मला नाही जायचं, काय करणार, नाही गेला, नाही गेला. आता ही हिंदू मुस्लिम अमकं तमकं, आता आपल्याला जे मदत पाठवतात ना, दान देतात ना लोक, त्यात मुस्लिम सुद्धा आहेत, दलित आहेत, ब्राह्मण आहेत, हा म्हणजे सगळे आहेत, असं काही विषय नसतो. आता पाठीमागची घटना तुम्हाला सांगतो, मग आतलं तुम्हाला कळायचं नाही म्हणून. तुम्ही अनेक जणांनी ते चलचित्र त्या शॉर्टमध्ये पाहिलं असेल मोबाईलवर की अहिल्यानगरमध्ये सगळे मोर्चा निघाला आणि त्यांनी दगडफेक केली, दादागिरी केली, पोलिसांच्या गुंडगिरी केली, वाहनाची तोडफोड केली, मारण्याची रिपीट केली पोलिसांनी, खटाखट खटाखट काठ्या वाजायच्या. आतला विषय सांगतो तुम्हाला काय, ह्याच्यामध्ये प्रत्येक धर्मात पाच टक्के प्युअर नालायक लोक असतात, त्यांना ठेवा प्रत्येक धर्मात. ह्याच्यात माझा विषय सांगतो. आधी त्या मुस्लिम समुदायाने ती एक बोर्ड लावला होता, ध्यानात ठेवा, तलवार निकालेंगे दुनिया निकाल. अरे कोणावर तलवार, तुमची संख्या किती, काय किती? बरं हे लावणार ह्याच्यात सगळी कवळी कवळी फुटलेली आहेत, वयस्कर वृद्ध माणूस नाहीत, किड ऐकत नाहीत आजकाल, कोणाची असू देत जाती धर्माच्या नावाखाली. हा ह्यांना कुणी आय ह्यांचा शिक्षण, यांचा विषय असा आहे, धर्म म्हणजे सर्वस्व आहे, ध्यानात ठेवा. मुस्लिमांचा विषय हँडल करताना लोक त्यांच्यावर त्यांच्या तिरस्कार करतात, ही वाईट आहेत, अमकं तमकं आहे. त्यांना जाणून घ्यायचं असेल मुस्लिमाला तर तुम्ही धर्म जाणून घेतला पाहिजे त्यांचा. I S I P S काय नाही, पाच टायमाचा माझी कुराण पाठ असलं की तो राष्ट्रपतीपेक्षा मोठा असतो त्यांच्यात, ध्यानात ठेवा. धर्म महत्व त्यांच्या दृष्टीने, बाकी काय महत्वच नाही. ऑल जगाच्या पातळीवर त्यांना धर्मांध समजलं जातं, ख्रिश्चन असन त्याला सोयर समजलं जातं, ध्यानात ठेवा. हा आणि हिंदू तर तुम्हाला माहीतच, हिंदूंची कतली झाली आता, पण हिंदूच ही ही बोळ सडता आहेत पण बिगर आखली समजलं जातं हिंदूंना. बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेत सांगायचं झालं ना तर मॅड मॅड हिंदू म्हणजे हिंदूच. हा इतकी ज्या आता आज परिस्थिती सांगतो तुम्हाला, हिंदूला मॅड का म्हणायचं महाराष्ट्रातल्या ज्या नेत्याची नावं लिहिली दहा आणि अख्ख्या सगळ्या तेरा कोटी जनतेला विचारलं की एवढे दहा नेते आहेत, ह्याच्यातल्या कुठल्या नेत्याला तुम्ही जास्त तिरस्कार करता किंवा वाईट आहे म्हणता, त्या दहा मधल्या एका ज्या त्या नेत्याचं जे नाव निघन ना तो महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर, याला म्हणायचं मॅडम.
लय चांगले चांगले लोक आहेत ते. तुम्हाला तुम आपला ते मुंडे नाही का, सारखी बदली करतात त्यांची. एक माणूस लय भारी बरं का तो. हा, तो तसला माणूस वर जायला पाहिजे. तुम्हाला सांग, लय लय चांगले चांगले लोक आहेत, पण त्यांना दाबलं जातं. हा, ती लय वाळवा खायला तर त्यांना ठोकलं जातं अपघाती. तुम्ही खा नाही तर आम्ही खा, पण आपल्या बाहेर तिसरा नाही उभा राहायला पाहिजे. ही सिस्टीम राबवली जाते. ज्याच्या पाच दहा हजार वीस हजार कोटीची प्रॉपर्टी आहे स्विच बँकेत इथं बाहेर, हा, ही लय अवघड आहे, ती आता तुम्हाला कळायचं नाही. त्यांनी ती पाटील तलवार निकालेंगे दुनिया निकालेंगे, त्यांनी निघाले की इथली काय बसतात का काय राजकारणाच्या सपोर्टमध्ये अहिल्यानगरच्या त्यांनी लगेच I love Mohammed हे रांगोळीने खाली जमिनीवर लिहिलं. इथं छत्रपती शिवाजी महाराज दिसत नाहीत विचाराचे, ध्यानात ठेवा. जमिनीवर काय त्यांच्या धर्माचा अपमान करायची काय गरज आहे? त्यांनी काय त्यांनी काय करायचं, त्यांचं एक आतलं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, ते ग्रुपनी दादागिरी करतात, एकटा नाही. आणि आपली ईडी येत ना, ही एकटा असली तर दादागिरी करतात, ती पार ती फरक आहे दोन्ही तुम्हाला सांगतो. ही तर त्यांचं I love Mohammed ते पायदळ तुडं जाणार नाही का? मग त्याची काय आपल्या कोणाचं जर असं तुडवलं आपल्या देवाचं नाव, आपल्याला वाईट वाटणारच आहे ना. ह्याला म्हणतात धार्मिक भावना दुखावली, हे केलं नाही पाहिजे. हा, आणि ही कवळी कवळी फुटलेली ना दोन्ही बाजू, यांच्या डोक्यात तेच असतं. आ ओ तुम्हाला माहित आहे ना. हा, आता ही बरं ह्याच्यात काय शहाणी माणसं बी चुकतात, असं नाही असं नाही. आपल्या देवाभाऊ छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पुढे हे का का ते मराठ्यांना मी आरक्षण दिलं, हे दिलं, मान्य मान्य. फ्लेक्स कुठे चिकटवले जाणार आहे? महाराज आहेत ते, ते काय गलिच्छ राजकारणी आहेत का? त्यांचा फ्लेक्स चुकून संडास बाथरूमचं ते असं सार्वजनिक संडासवर ते फ्लेक्स चिकटावला, जागा नसेल किंवा काय. मग ते इतर पक्षाच्या लोकांनी बरोबर केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं ते खुडलं म्हणजे रंग मारला. कुठं आपण कोणाची प्रतिमा लावतो काय, ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण लागतं, असं नाही चालत. म्हणजे एखाद्याच्या मध्ये ना पायाकून आले की त्याची पायाकूनच येते, होईल सगळे व्यवस्थित होईल. मग यांनी ते I love you Mohammed तिथं खाली लिहिलं, त्यांच्या भावना दुखावणारच ना. मग त्यांनी मोर्चा काढला, त्यांनी मोर्चा काढला, त्यांनी दादागिरी सगळे होते ना ग्रुपने, मग त्या सगळे सगळे बघत होते, सगळे जग बघत होतं. मग पोलिसांनी रिपीट केली मारण्याची. जाताचे व्हिज्युअल बघा तुम्ही, तीन चाकी टमटमवाले शंभर रुपयाचं भाडं करणार असतो तीन तीन चाकी टम टमटमवाला, ध्यानात ठेवा. माझ्या गावात मी तीन वर्ष तीन तीन चाकी टमटम चालवलंय. खुरपण्याच्या बाया व्हायचो वाडीवरून गावात, गावातून वाडीवर. त्याचं चाळीस रुपये डिझेल गेलं त्याला साठ रुपये राहते.
शी गोरगरिबांना ती पोरं आहेत ना ठोकलेली, टिरी हाणलेली, ती ते त्यांच्या गाड्या फोडीत गेली. कुणी सरकारी मदत तुम्हाला माहिती, सरकार बिरकार तसलं कुणा कोण त्यांना पदर पैशानी पाचशे हजार रुपयाच्या काचा बनवून घ्याव्या लागल्या असत्या, तोडफोड करत गेली. ही मानसिकता कुठे ह्याच्यात कुणाचं काय, फक्त माणसाने माणसात, त्यामुळे ही जातीवाद आणि धर्मवाद. आणि हे आता बघा, असं जर व्हायला लागलं ना, दंगली पेटवण्याचा कार्यक्रम व्हायला लागला ना की असं समजून जायचं इलेक्शन जवळ आलेले आहे, ध्यानात ठेवा. आता हाय स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, अमकं तमकं हे इलेक्शन येतात. ते विषय लांबल्यावर लय लांब होतो मग. त्याच्यामुळं प्रत्येक धर्मात पाच दहा टक्के नालायक आहे, त्यांच्याकडे लक्ष न देता आपला प्रपंच, शिक्षण, आरोग्य ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आता लोक मोबाईलमुळे लय हुशार झाल्यात, अजून हुशार बना. हा, तुमचं लेकरू आजारी पडल्यावर दवाखान्यामध्ये. हा, आणि अजून एक सांगतो, आपल्या लोकांना मुसलमानांपेक्षा माज जास्त आहे, तो कोणता सांगतो तुम्हाला. समजा आपल्या पेशंट आला, आपण शासकीय रुग्णालयात आता ससूनसारखं असं पर्यंत जात नाही. तुम्ही सगळे मुस्लिम बघा, शासकीय रुग्णांचा आपलं तिथं नीट नीट करून त्याचा विश्वास दाखवतात, ते मोफत उपचार करून घेतात. ही वस्तुस्थिती समाजात. आपला मल्टी स्पेशालिटी गाठतो, याजानी घेणार, पाहुण्या रावळ्याकून घेणार, मेवण्याकून घेणार, दाग मोडणार, काय करणार. हा, ते आता हे आलंय, सण आलंय बघा, आता किती गाड्या आणणार, गोड्या आणणार. हा, पुढं काय होणार आहे याची जाणीव नसताना सुद्धा हे आपल्यात जास्त जाणवतो आहे, त्याच्यात आपण समाधानी मानत नाही. मोठं लागतं आपल्याला पाटील की मोठ्या बाणा. हा, जाऊ द्या मरू द्या, लय लांब होतो विषय. ही जी दोन मित्र आहेत, अब्बास सय्यद आणि जिशान शेख, यांचं असं वाजल्यामुळं त्या जिशान शेखने असं ठरवलं, याला संपवल्याशिवाय, याला मारल्याशिवाय आपली बायको सुरक्षित राहू शकत नाही, मी सुरक्षित. ही खटकी, हा संशय, संशयाचं भूत त्याला तर संपवीन, याचं बी वाटलं होणार नाही. तारीख उजाडली दोन ऑक्टोबर, गांधी जयंती होती, दसरा होता, कागदोपत्री महाराष्ट्रातले सगळे बार बंद होते. मग मागच्या दाराने एक माणूस ठेवून विक्री चालू नव्हती काय, किती दाखवतो मला, सगळं चालतं, थोडंसं द्यावं लागतं पण ते होतं बरोबर. हा, दोन बिअर घेतल्या, परत तिथे गेले संध्याकाळचं, अज्ञात जागे असते, पटांग बिटांग थोडं, एक रोड आहे, त्या रोडला बसायचे लोक. दोघांनी पिली, पिल्यानंतर हा जो जिशान शेख आहे यांनी सुरीने वार करून त्या अब्बासची हत्या करून, सतरा वर्षाचा पोरगा आहे करून, हा सज्ञान होता, तो अज्ञान होता कायदेशीरदृष्ट्या हत्या केली. एक आई वडिलाचा लेकरू गेलं, एकुलतं एकच जर मुलगा असन तर आईबापा दहा वर्ष लवकर मरतात का तर जगायचंच कोणासाठी? पोर मेलं. मिसिंगची तक्रार दाखल केली. सकाळच्या पाडी बॉडी मिळाली. मुखेड पोलीस स्टेशन अंतर्गत संजय बांगे पी आय त्यांनी ती पथकाने ताब्यात घेतलं, व्हॉट्सअपवर टाकलं, लगेच ओळख पटली. ओळख पटली की त्याचे जे वडील आहेत लतीफ सय्यद यांनी गुन्हा दाखल केला आणि म्हणले ह्यांच्याशिवाय दोन मित्रच नाही, कॉल ट्रान्झॅक्शन वगैरे सगळ्या सुया संशयाच्या मित्राकडे फिरत होत्या. मित्र उचलला, एकट्याने काम केलं होतं त्यांनी. आणि मग गेले उचलले, अटक करून आतमध्ये. ते सर का केलं, कसं केलं, संशयापोटी केलं. हा खुनाचा गुन्हा बसला. आता खुनाच्या ह्याच्यात फाशी समजा यंदा म्हणजे यंदा म्हणजे होत नाही लवकर, पण गेला नाही हा वीस वर्ष आतमध्ये किंवा पंधरा वर्ष आतमध्ये धरून चला. पंधरा वर्ष म्हणजे याचं वय आता पंचवीस आहे, तर ते चाळीस वर्ष बाहेर निघणार. वाटोळं झालं ना, कुठं कधी पोरं होणार, कधी पोरं हाताखाली येणार. संशयाने याच्यापेक्षा त्याला कायमचाच जर बंद केला, त्याला मारणे गरजच नव्हती मारण्याची. अशी लोक सध्या वागतात, ध्यानात ठेवा. आणि ह्याच्यापासून जपण्यासाठी तुम्ही आम्ही एक गोष्ट करायची, मित्र कुत्र घराच्या बाहेर हे आपल्याला माहिती आहे, पण किती तुमचं एका यांनी तुम्ही हे करत एका ताटात जेवत असू द्या, अजिबात लग्नानंतर मित्राच्या घरी फिरकायचं नाही, त्याच्या बायको लाईन मारायची नाही. नाही मारले तरी त्याला वाटून मारायचा आला, त्याला सोडून द्यायचा. हा बाहेर भेटा तुम्ही कुठं, लय तुमचं हे ना गावात, हॉटेलमध्ये, चौकात, टपरी कुठेही भेटू शकता, त्याच्या घरी जायचं नाही. एवढी एक गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, येऊ नाही द्यायचं नाही. त्यांनी आपापल्या मनाने हे करायचं, कोणाला येऊ नाही द्यायचं नाही, जायचं नाही. का तर त्याचं त्याला प्रपंच आहे, त्याचं त्याला करून द्या बुवा. तू लग्न कर, तू केपेबल बन, मग तशी पोरगी देत नाही कोण. एवढं तरी तुम्ही घेतलं ना तरी ही जी हत्या घडली या दोन ऑक्टोबरची, ही घडली नसती, आठ दिवस बी नाही झाला आज, असं आहे. आणि त्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये सगळं कळल्यानंतर चप्पल फेकून मारले त्याला. एक बापाचा एक हे असं हृदय असतं, गेला पोरगा ना मग सतरा वर्षाचा असं. त्याच्यामुळं तुम्ही किती कमावलं आणि किती पैसे कमावता आणि किती इस्टेट आहे याच्यापेक्षा तुम्ही मुलांना संस्कार कसे देताय. मुलगा जर सोळा सतरा वर्षी जर बाहेर जाऊन दारू पित असेल गपचीप, तर यू आर फेल. मला सुद्धा इंग्रजी येतं. तुम्हाला मदतीसाठी दान जे द्यायचं आहे त्यासाठी नंबर परत एकदा मी रिपीट करतो, म्हणजे तुमच्या डोक्यात बसन. पंच्याहत्तर एकोणसाठ सोळा ऐंशी अठ्ठ्याहत्तर आणि सत्ते सत्याऐंशी सदुसष्ट पंचावन्न सदोतीस त्र्याहत्तर. रामकृष्ण हरी माऊली.